नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. उद्या आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस, अर्थात आषाढी अमावस्या, ज्याला आपण दीप अमावस्या असंही म्हणतो, दिव्याची अवस. दीप अमावस्येच्या निमित्तानं आपण हे दिवे करणार आहोत कणिकणी गुळापासून. ही पारंपरिक पाककृती माझ्या आजीची, मीना पद्माकर पुरंदरे यांची आहे. तिचं प्रमाण आणि तिच्या टिप्स अगदी सहज सोप्या आहेत. बघूया तर मग. साहित्य: 1.5 वाटी गव्हाची कणिक, 0.75 वाटी गूळ. तुम्ही कमी पण घेऊ शकता, इथे मी गुळाची पावडर घेतली आहे. पाव वाटी पाणी, 2 चमचे तेल किंवा गाईचं तूप, अगदी चिमूटभर मीठ आणि 1 चमचाभर जायफळ पूड. गुळाला जायफळ पूड जास्त चांगली लागते असं माझी आजी म्हणते. पहिल्यांदी पॅनमध्ये आपण पाव वाटी पाणी घालणार आहोत आणि गरम करायला ठेवणार आहोत. गूळ हळूहळू वितळायला लागेल. जर गुळाची ढेप असेल तर वितळायला थोडा जास्त वेळ लागतो. गुळाची पावडर पटकन विरघळते. आपल्याला घट्ट पाक करायचा नाही आहे, केवळ गूळ वितळवून घ्यायचा आहे, विरघळवून घ्यायचा आहे. लगेचच गूळ विरघळला आहे, मग आपण गॅस बंद करायचा आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं आहे मिश्रण. अर्थात खूप घट्ट नाही, पण वाफ जाऊ द्यायची आहे. एकीकडे कणकेमध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा जायफळ पूड. मी मघाशी म्हणल्याप्रमाणे साखरेला वेलदोडा पूड आणि गूळ असेल तर जायफळ असं माझ्या आजीचं म्हणणं असायचं. आता हे मिश्रण आपल्याला या गुळाच्या मिश्रणात मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. हळूहळू थोडं थोडं करत तुम्ही मिश्रण घालू शकता आणि पुरीसाठी किंवा परोठ्यासाठी आपण जशी कणिक करतो तशी घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. आता ही छान कणिक मिळून आल्यानंतर त्याला तुपाचा किंवा तेलाचा हात लावून आपल्याला एक 10 मिनटं झाकून ठेवायची आहे. एकीकडे इडली पात्रामध्ये किंवा पातेल्यात छान पाणी गरम करायला ठेवायचे आणि जाळीवर मी इथे छान केळीचं पान घेतलं आहे, त्याला किंचित तेलाचा हात लावून घेतला आहे आणि मंद आचेवर गरम करायला ठेवलं आहे. 10 मिनटं झाल्यानंतर आपलं जे मिश्रण होतं त्याचे मी एक 7 गोळे तयार केलेत. 7 दीप करावेत असं अनेक जण म्हणतात. 7 हा आकडा सप्तसूर, सप्तधातू, अनेक अर्थांनी सप्तरंग अशा अर्थांनी नक्कीच शुभ आहे. अर्थात तुम्हाला ज्या आकाराचे किती मोठे किती लहान हवे त्यानुसार तुम्ही करू शकता. आधी गोल पारी करून घ्यायची आहे, खोलगट करायची आणि मग त्याला आपल्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे.
आपल्याला पारी वळताना हाताला तेल लावून घ्यायची फारशी गरज लागत नाही, पण अगदीच चिकटायला लागली तर तुम्ही किंचित तुपाचा किंवा तेलाचा हात लावून मग असे दिवे छान वळू शकता. आपले हे 7 दिवे छान पद्धतीने तयार झालेत. आता हे आपल्याला उकडून घ्यायचे. केळीच्या पानावर आवर्जून ठेवून 10 ते 12 मिनटं आपल्याला छान वाफ काढायची आहे, म्हणजे आपले दिवे तयार होतील. केळीच्या पानाचा एक वेगळा सुवास त्याला लागतो. माझ्या मीना आजीच्या ह्या प्रमाणानुसार तुम्ही नक्की यंदा दिवे करून बघा, नक्की फसणार नाहीत. मनापासून प्रसाद दाखवा. नैवेद्यम समर्पयामी. दिव्याच्या अवसेला दिवे नक्की करून बघा. अशा पद्धतीनं तुम्ही कणकेचे दिवे नक्की तयार करा. त्यात तूपवात लावा आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवा. Stay safe, stay fit and stay healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.